नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधून भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामण गवळी यांनी उमेदवारीची मागणी केली होती. विशेष म्हणजे उमेदवारी न मिळाल्यास आपण विष प्राशन करून आत्महत्या करू असा इशारा देखील हिरामण गवळी यांनी दिला होता. त्यानंतर शेवटच्या दिवशी त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र आज भाजपचे ज्येष्ठ नेते तथा ओबीसी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष हिरामण गवळी यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी पक्षाकडून सूचना करण्यात आल्या. त्यानंतर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक 12 मधून मागे घेत छोटू थोरात या उमेदवाराला पाठिंबा दिला असून हिरामण गवळी यांच्या माघारीचा राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. पक्षाच्या आदेशानुसार आपण यापुढे प्रभागासाठी तसेच पक्षासाठी काम करत राहणार असल्याची प्रतिक्रिया देखील हिरामण गवळी यांनी व्यक्त केली आहे.
धुळे महानगरपालिकेच्या होणाऱ्या या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने माझा नामनिर्देशन फॉर्म OBC गटातून भरलेला होता, परंतु पक्षाचे ज्येष्ठ नेते, या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाबासाहेब सुभाषजी भामरे आणि विद्यमान आमदार विकास पुरुष अनुप भैया अग्रवाल यांनी पक्ष आदेशाप्रमाणे मला सांगितल्याप्रमाणे मी आज माझा नामनिर्देशन फॉर्म हा माघारी घेतलेला असून यासाठी मी छोटू भाऊ थोरात यांना ही उमेदवारी देण्यासाठी, त्यांना एक चांगला कार्यकर्ता काम करण्यासाठी पुढे यावा. मला पक्षाने या अगोदर 4 वेळा माझ्यावर नगरसेवक पदाची जबाबदारी दिलेली होती. कायमच आपण आपल्या घरामध्ये नको म्हणून मी ही जबाबदारी त्यांच्याकडे सुपूर्द करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.